माजा हुआना है। है। ही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझं आव्हान आहे विनंती आहे अरे तुम्ही तुमची स्वतःची आब कुणाच्या तरी नादाला लागून घालवू नका कुठलाही शकुनी फुड आला तरी त्याला चिलता चिरडल्याशिवाय या महाराष्ट्रातला ओबीसी राहणार नाही मित्रांनो या महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजांना ओबीसी नेत्यांनी आरक्षण दिलं असत आज ही वेळ आली नसते असते काही माननीय छगन भुजबळ साहेब हे श्री कृष्ण म्हणून बसलेत बसलेत कि नाही आणि म्हणून हे ओबीसीच्या आरक्षणाचं महाभारत हा ओबीसीच जिंकणार कारण माळी धनगर बंजारी ओबीसी आणि भटके विमुक्त हे पाच पांडव एकत्रित येऊन लढतायत आणि त्यामुळं समाजाला माझं आव्हान आहे विनंती आहे अरे तुम्ही तुमची स्वतःची आब तरी नादाला लागून घालवू नका तुम्ही तुमच्या स्वतःची एक आब आहे ती आप तुम्ही राखा कुणाच्या तरी नादाला लागू नका हातात काही मिळणार नाही माननीय छगन भुजबळ साहेबांनी जो लढा उभा केलाय ना याला विचाराचा अधिष्ठान आहे उगच उठले आणि म्हणून लढ्याला सुरुवात केली असा त्याचा अर्थ नाही मित्रांनो त्यांनी जो लढा उभा केलाय तो संविधानाला धरून लढाय त्यांनी जो लढा उभा केलेला आहे तो महाराष्ट्रातल्या तीनशे शेहेचाळीस जातीच्या अस्तित्वाचा विषय आहे आणि म्हणून त्या लढ्याला एक वैचारिक अधिष्ठान आहे मित्रांनो समोरच्या बाजूने लढा उभा केलाय अरे काय त्याला वैचारिक अधिष्ठान आहे त्याला कुठला संविधानाचा अधिष्ठान आहे अरे कुठला अधिष्ठान नाही परंतु आम्ही काही करू आम्ही जे बोलील ते झाला पाहिजे अशी भूमिका घेऊन काही लोक महाराष्ट्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतायत अरे ज्या मराठा समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ज्या मराठा समाजामध्ये राजश्री शाहू महाराजांचा जन्म झाला तो मराठा समाज अन्याय करू शकतो का अन्याय करणाऱ्यांच्या विरुद्ध ही मराठा व्याख्या आहे अन्याय करणाऱ्यांच्या बाजूने उभा राहणार ही मराठा व्याख्या होऊ शकत नाही म्हणून महाराष्ट्रातल्या सुज्ञ मराठा समाजाने पुढे यावा ओबीसीतून आरक्षण जे मागितलं जात आहे त्या विषयाला तुम्ही विरोध करावा तुम्ही जर विरोध नाही केला तर तुम्हाला येत्या काही काळामध्ये तुमचं किती मोठं नुकसान या चळवळी तुम्हाला येणारा काळ हे तुम्हाला उत्तर देईल दिल का नाही दिल अरे आमची लोक बोलत नसतील पण जेव्हा ती कृती करतील तेव्हा ती जोरात तुम्हाला त्याच उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला सगळ्यांना शिकवण दिली शिक्षणाच्या बाबतीमध्ये आम्हाला सगळ्याला जागृत केला की तुम्ही शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा मित्रांनो आमची पोरं शिकायला लागली दूध वाघिणीचं दूध पेली आणि आज या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघटित व्हायला लागली पहिल्यांदा विठ्ठल रामजी शिंदे यांनी बुद्धाने दिलेला बहुजन शब्द हा मेन स्ट्रीम मध्ये आणला फार मोठा आहे बहुजन शब्द आपल्याला एकत्रित करू शकतो आज आपल्या सगळ्या बहुजनांचा नेता माननीय छगन भुजबळ साहेब आहेत आणि म्हणून बहुजनाने सगळ्या एकत्रित आलं पाहिजे काशीराम नावाच्या एका नेतृत्वाना जुन्या बहुजन समाज पार्टी काढली या देशातला सगळा बहुजन गोळा केला आणि त्यांना सत्ता स्थानापर्यंत नेला आणि महाराष्ट्रातल्या बहुजनांना ब्राह्मण विरुद्ध बहुजन आम्हाला नुसतं झुंजवत ठेवलं आणि या प्रस्थापितांनी सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये ठेवली मित्रांनो विरोधात गेले तर आमच्या पोरांना भडकवायचं ग्रॅज्युएट झालेल्या पोरांच्या डोक्यामध्ये काहीतरी कालवायचं त्याला कुणातरी शायफेक करा कुठतरी करायचं आणि जेव्हा सत्ता येते तेव्हा मग मेहण्याला कारखाना द्यायचा सासऱ्याला मेडिकल कॉलेज द्यायचा मग कुणाला तरी जवळच्या नात्यातल्याला सुदगिरणी द्यायची अरे किती रामोशाच्या पोरांना तुम्ही सुदगिरण्या दिल्या किती घिसाड्याच्या पोरांना तुम्ही एमआयडीसी मध्ये जागा दिल्या किती नंदीवाल्याच्या पोरांना तुम्ही चौकामध्ये दुकान दिलं ग्रामपंचायत हिसकावून घेतला आणि म्हणून या बीडच्या सभेतना सरकारकडं माझी मागणी आहे सरकारकडं आमची विनंती आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही आरक्षण देणार अरे पण कधी प्रत्येक जिल्ह्यात साठ जिल्हा परिषदच्या जागा असतात प्रत्येक पंचायत समितीमध्ये एकशे जिल्ह्यामध्ये एकशे वीस पंचायत समितीच्या जागा असतात अरे साठ दहा वाटतं की ही ओबीसी सगळा आहे अरे ओबीसी येडा नाही आहे ओबीसी आता तुम्हाला सगळ्यांना घोडा लावायच्या तयारी मध्ये आहे तुम्ही ओबीसी ला येणं समजू नका माननीय छगन भुजबळ साहेबांनी जी ओबीसी मध्ये ऊर्जा भरली आहे ओबीसी मध्ये जी ताकद भरली आहे ती ताकद फार मोठी आहे भुजबळ साहेब तुम्हाला माहित नसेल गाव गाड्यातल्या लोकांना तुमच्या विषयीची आस्था काय आहे कारण गाव गाड्यातल्या लोकांचा आवाज तुम्ही सभागृहात पण मांडला व्यासपीठावरती मांडला आणि मीडियात पण मांडला आता तर म्हणलं दुपारी भुजबळ साहेब परत जावा काहीतरी घोषणा आली मी येताना परत जाणार आहेत सभा झाल्यानंतर ते काहीतर राहायला आले नाहीत उद्या त्यांना नाशिकला सभा आहे भुजबळ साहेब राजीनामा द्या अरे तुमच्या बापांनी मंत्रीपद दिलंय का त्यांना ते त्यांचं काम आहे ना महाराष्ट्रामध्ये नव्वद पासून ते काम करतायत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलं ओबीसी साठी आणि म्हणून आज कोण जर तुम्ही नादाला तर याद राखून राहावा या महाराष्ट्रातला सगळा आता एक झालाय तो ताकदीनं माननीय भुजबळ साहेबांच्या आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांच्या पाठीमागा ठामपणे उभा आहे आम्हाला राजकारणाची गरज नाही आम्ही फार विचार करणारे कार्यकर्ते नाही आम्ही येडे कार्यकर्ते आहोत अरे इथं भुजबळ साहेबांना भूमिका मांडली ज्यांची घरं जाळली ते म्हणतात की इतर लोकांनी आमची घर जाळली अरे राजकारणासाठी तुम्ही इतक्या खाली कसं काय जाऊ शकता अरे ती ताकद आणि ती हिंमत पाहिजे इतर समाजाने जर तुमची घरं जाळली असतील तर उद्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये इतर समाज तुम्हाला दाखवून देईल की नेमकी इतर समाजाची भूमिका काय होती कारण हे करावं लागेल मित्रांनो या विषयावरती तुम्हाला बोलावं लागेल आणि म्हणून आजच्या सभेत ना मी सरकारकडे विनंती करतो स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा हा जिल्हा आहे आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं नाव हे परळीच्या रेल्वे स्थानकाला द्यावं आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करू नंबर एक आणि नंबर दोन ही क्रांतीची भूमी आहे या बीड मधून पुण्यश्लोका नगर या नगरकडे जाणारी जी ट्रेन आहे त्या ट्रेनला राजा थर्माजी प्रतापराव यांचं नाव द्यावं आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करू आम्ही त्याचा पाठपुरावा करू त्याची तुम्ही अजिबात चिंता करू नका पण ओबीसी ला आणि ओबीसी नेतृत्वांना माझी हात जोडून विनंती आहे आम्हाला मान अपमान हा आपल्यासाठी महत्वाचा विषय नाही भुजबळ साहेब आणि ओबीसी चळवळ हा आपल्यासाठी महत्वाचा विषय आहे आपला थोडा मान पान बाजूला ठेवून आपण सगळेजण एकत्रित राहू ताकदीने एकत्रित येऊ आणि भुजबळ साहेबांच्या आणि ओबीसीच्या चळवळीच्या ठामपणे उभं मोजावी लागली तरी चालेल पण आपण माग घेता कामा नये बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय मल्हार यानंतर माजी मंत्री आणि धनगर समाजाचे नेते तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेवजी जानकर साहेब यांना विनंती करतो की जानकर साहेब